नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण स्पोकन इंग्लिश समर vacation बघत आहोत. यामध्ये आपल्याला इंग्रजी बोलायला बोलायला शिकायचीच आहे आणि आपण त्या पद्धतीने कामही करत आहोत. आशा करते तुम्हाला आत्तापर्यंतच्या व्हिडिओचा नक्कीच उपयोग झाला असेल. आज मी तुमच्यासाठी असाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून क्लासेसचं व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहोत की आत्ता लगेच जस्ट अर्जंट असलेली कामं जी आहेत ते तुम्हाला करायची आहेत. तर त्यावेळेला काय करावं लागेल किंवा कुठल्या पद्धतीने तुम्हाला बोलावं लागेल, कुठला एक शब्द असा आहे जो तुम्हाला ते अर्थपूर्ण वाक्य बनवण्यासाठी मदत करणार आहे. तुम्हाला आत्ता लगेच कार्य करायचं आहे, आत्ता लगेच मला निघायला पाहिजे, आत्ता लगेच मला हे हवं आहे, आत्ता लगेच मी हे काम करणार आहे किंवा आत्ता लगेच मी निघतोय, अशा ज्या गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत या गोष्टी बोलण्यासाठी तुम्हाला एक वर्ड्स आहे तोच पूर्णपणे कामी येणार आहे, जो आहे I must. I must म्हणजे आत्ता लगेच, लगेचच. बघा आत्ता मला किंवा मला आत्ता जायलाच हवं, I must go now, मला आत्ता जायलाच हवं. खूप म्हणजे इम्पॉर्टंट कंडिशन आहे, तुम्हाला तिथं अटेंड करायची आहे, तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे. अशा वेळेला लगेचच तात्काळ ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी सांगण्यासाठी तुम्हाला आय मस्टचा वापर करावा लागेल. तर I must go now, I must go now, मला आता जायलाच हवं, मला लगेच निघायला हवं. I must leave at once, I must leave at once, मला आत्ता लगेचच निघायला हवं. ठीक आहे, मला लगेच सुरुवात करायला हवी आहे. एखादं काम आहे, कुठल्याही कामाची सुरुवात शुभस्य शीघ्रम या पद्धतीने आपण करत असतो. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करत असताना मुहूर्त बघण्याची वेळ येऊ द्यायची नाही किंवा मुहूर्त बघण्याची काही गरज आवश्यकता नाही आहे. आता इंग्रजी बोलण्यासाठी शिकण्यासाठी तुम्ही जर मुहूर्त बघत बसाल तर त्याचा मुहूर्त तुम्हाला कधीच सापडणार नाही. मग जे काही चांगले कामं आहेत हे करण्यासाठी तुम्हाला चांगल्या वेळेची गरज नाही आहे, तर ते सुरू करण्याची गरज आहे. तर I must start at once, आता मला लगेच सुरुवात करायला पाहिजे किंवा मला लगेच सुरुवात करायला हवी. I must start at once. मला कामाला लाग लागायलाच पाहिजे, म्हणजे मी काम करायलाच पाहिजे, मला काम करण्याची गरज आहे आणि आता ते लगेच करण्याची गरज आहे, हे तुम्हाला सांगायचं असतं तेव्हा I must get down to work, I must get down to work, आत्ता मला लगेच कामाला लागायला हवं, कारण काम केल्याशिवाय आपलं पुढचं कुठलंही सूत्र आपल्या हाती लागणार नाही. विद्यार्थी आहात तर अभ्यास करायलाच पाहिजे, घरात करते आहात तर काम करणं गरजेचंच आहे, घर चालवताय काम केल्याशिवाय ऑप्शन नाहीये, तर ते काम करण्यासाठी तुम्हाला मुहूर्त बघण्याची गरज नाहीये, तुम्हाला इंग्रजी शिकण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नाहीये, तुम्हाला ते लगेच कामाला लागायला पाहिजे. तर I must get down to work, I must get down to work, मला लगेच कामाला लागायला पाहिजे. मला आता थांबायलाच पाहिजे. I must stop now. मला आता थांबायलाच पाहिजे. एखादी कंडिशन तुमच्याशिवाय हँडल होणार नाही आहे आणि तुम्ही तिथून जाणं गरजेचं नाही आहे, तिथं थांबणंच गरजेचं आहे, तर I must stop now. I must stop now. मला आता थांबायलाच पाहिजे. हे ज्यावेळेला तुम्ही एकट्याबद्दल बोलत असता त्यावेळेला I must हे ठीक आहे. पण हेच वर्क जर तुमची टीम करत असेल, तुम्ही एकापेक्षा अनेक व्यक्ती मिळून करत असाल, तुम्ही दोघं करत असाल, तुम्ही चौघं करत असाल किंवा तुमची अख्खी फॅमिली करत असेल, तुमची फॅमिली तुमची ताकद आहे, तुम्हाला सगळं करताना तुमच्या फॅमिलीची आवश्यकता आहे, तर तुम्ही we must हे शब्दप्रयोग वापरू शकता. आता we must ज्यावेळेला तुम्हाला प्लॅनिंगने करायचं आहे, समूहाने बोलायचं आहे, गटाने बोलायचं आहे, आपल्या समवेत एखादा फ्रेंड्स आहे त्याच्या सोबत बोलायचं आहे, तर तुम्हाला तिथं we must, आपल्याला लगेच हा शब्द वापरावा लागेल. We must. For example, आता वरचेच एक्झाम्पल्स आपण खाली बघूयात. मला आत्ता जायलाच हवं, आपल्याला घाई करायला करायला हवी. We must hurry. We must hurry. आपल्याला आत्ता घाई करायला हवी, आपल्याला आता खूप घाई करून निघायला पाहिजे. आपल्याला लगेच निघायला पाहिजे. We must leave it immediately. आपल्याला लगेच निघायला हवं. आपल्याला त्यांना वाचवायला हवं. We must save them. आपल्याला त्यांना वाचवायला हवं किंवा त्यांना आता आपली नितांत गरज आहे आणि आपल्याला त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आपल्या मदतीनुसारच ते वाचणार आहेत. आपल्याला त्यांना मदत करायला हवी. We must help them. We must help them. त्यांना आपल्याला मदत करायला हवी. आपल्याला त्यांचे आभार मानायलाच पाहिजे. We must thanks them. We must thanks them. एखाद्या कामाबद्दल एखाद्याचे आभार मानणं असेल किंवा एखाद्याला बोलणं असेल, एखाद्याच्याबद्दल चांगल्या प्रकारे कुठली तरी भावना व्यक्त करायची आहे तुम्हाला, ती जर समूहाने करताय तर तुम्हाला we must हा ऑप्शन निवडावा लागेल. हा शब्द तुम्हाला महत्त्वपूर्ण वाक्य तुमच्या टीमबद्दलचे बोलून दाखवणार आहे. स्वतःबद्दल बोलताय त्यावेळेला आय मस्टने सुरुवात करा. तुमच्या समूहाबद्दल बोलताय त्यावेळेला तुम्ही वी मस्टने सुरुवात करा. आणि अशा पद्धतीने एका शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने बोलायचे हे नक्कीच शिका. चला तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.